Mumbai Pune Expressway वर मोठी घोषणा करण्यात आली आहे. संपूर्ण महामार्ग आता दहा पदरी करण्यात येणार असून यासाठी चार नवीन लेनची भर घातली जाणार आहे. या निर्णयामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. Mumbai Pune Expressway हा देशातील सर्वात व्यस्त महामार्गांपैकी एक आहे. दररोज प्रचंड प्रमाणात वाहने या मार्गावरून जातात आणि त्यामुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि विलंब ही मोठी समस्या बनली होती. वाढती वाहतूक लक्षात घेऊन सरकार आणि M S R D सीने expressway चे रुंदीकरण करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पांतर्गत घाट विभागासह लोणावळा, खोपोली, किवळे, कसरवाडी आणि इतर काही महत्त्वाच्या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात काम केले जाणार आहे. रस्ता रुंदीकरणासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होईल. नवीन ड्रेनेज सिस्टम, सुरक्षा बॅरियर्स, साऊंड प्रोटेक्शन वॉल्स आणि मजबूत बांधकामासह हा प्रकल्प टप्प्याटप्प्याने पूर्ण केला जाईल. काम सुरू असताना वाहतुकीवर कमीत कमी परिणाम होईल याची खात्रीही करण्यात आली आहे. चार नवीन लेन तयार झाल्यानंतर प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होईल. सणासुदीच्या काळात, पावसाळ्यात आणि विकेंडला होणारी प्रचंड गर्दी आता लक्षणीयरित्या कमी होण्याची अपेक्षा आहे. अधिक रुंद रस्ता, सुधारित सुरक्षा आणि नियंत्रणामुळे अपघातांचे प्रमाण देखील कमी होईल. प्रवाशांना सुरक्षित, वेगवान आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळेल. याशिवाय औद्योगिक वाहतूक, मालवाहतूक आणि लॉजिस्टिक्स क्षेत्रालाही या प्रकल्पाचा मोठा फायदा होणार आहे. मुंबई पुणे औद्योगिक कॉरिडॉर अधिक वेगाने विकसित होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारच्या मते हा उपक्रम महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांमध्ये मोठी झेप ठरणार आहे. expressway दहा पदरी झाल्यानंतर हा मार्ग देशातील सर्वात आधुनिक, सुरक्षित आणि उच्चगतीच्या महामार्गांपैकी एक ठरणार आहे. मुंबई पुणे मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही नक्कीच अतिशय आनंदाची बातमी आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर या मार्गावरील प्रवास अधिक सुकर, वेगवान आणि सुरक्षित होणार आहे.